माझ्या मते इथून नाही आहे का आवाज येतोय गाडीचा. हॅलो अँड राम राम सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज खूप दिवसानंतर पुन्हा एकदा शूट करतोय. आज मी गाडी सुधारायला जातोय, तर गाडीमध्ये आवाज येतोय, तर गाडी नीट करतोय म्हणजे लवकरच काहीतरी येणार आहे. तर आता निघतो, पावणे नऊ झालेले आहे, तर सर्व्हिस सेंटरला तो लवकर गाडी सर्व्हिसिंगला देतो. Let's go. Me ready झालो आता आणि लिफ्ट आली की आता मी लगेच निघतो. ही गाडी आहे आणि माझ्या मते इथून नाही आहे का आवाज येतोय गाडीचा, तर तेच दाखवायला जातोय. जस्ट गाडी पुसतो आता, दोन दिवसापूर्वीच धुतलेली होती छान एकदम. सो अरे यार, वेट अ मिनिट. तर let's get wear the helmet, म्हणजे गाडी पुसून झालेली आहे आणि निघतो. आणि तिथं डायरेक्ट सर्व्हिस सेंटरला जाऊन भेटतो तुम्हाला, तिथं दाखवतो आणि बघतो किती खर्च येतो काय नाही, जास्त नाही यायला पाहिजे. तो म्हणत होता की इंजिनचा आवाज आहे, बट दुसरा काही आवाज निघाला तर चांगला राहील. तर निघतो आता. सर्व्हिसिंगला तर आलोय आता, दाखवतो त्यांना गाडी. आणि तो जो माणूस आहे ज्याला माहिती होतं तो तर नाही आलाय अजून, तर तो आला की त्याला गाडी दाखवतो. अजून तीन चार नंबर आहे गाडीला आणि गाड्या पण आलेल्या आहे. मे बी संध्याकाळपर्यंत भेटली तर भेटून जाईल, बघूया कसं होतं तसं. आणि लवकरच एक हे येईल, सिरीज येईल, सिरीज नाही म्हणताय ना, ट्रिपला जातोय मस्त छान, बाईकवरच गेला तर जाईल, नाहीतर मग याच्यावर राहील, काय म्हणता ट्रेनने वगैरे. तर त्यासाठीच गाडी सुधारायला आलो आहे. बट ते कुठे राहील काय राहील ते सांगतो लवकरच. गाडी देऊन दिली आता मी तिथे आणि त्याला तो आवाजही दाखवला इंजिनचा. तर मग आता तो म्हणला की खर्च किती लागेल ते सांगतो. म्हणजे पहिले तर तो एक काहीतरी ट्राय करणार आहे की त्याला वाटतं त्याचा आवाज असेल, आणि ते तर झाला फिक्स तर मग भाई डन, आपण जा सकते, मतलब तसं आपण जाऊ शकतो त्याच्या का म्हणजे गाडीवर. बट टायमिंग पण नाही सांगितलं त्याने किती वाजेपर्यंत होईल असं. तर बघू, ही रिसिप्ट दिली आहे त्याने. हेल्मेट हातात घेऊन जावं लागतंय, बसने जातो आता, दुसरं काही नाही आहे. म्हणजे आहे आता ऑटो वगैरे, बट तिथं ऑटो जास्त घेतात, त्यापेक्षा बस परवडते. So bus is one of the good way. So बघू आता संध्याकाळी कितीला मिळते गाडी, तसं फोन करून सांगणार आहे तुम्हाला, कळवणार आहे. थ्री एस थ्रीला जस्ट उतरलो आता आणि आता घरी जातो. आणि जे म्हणजे काय झालं होतं, चॅनलवर नाही का कॉपीराईट आलं होतं, मग काय नाही म्हणजे त्याचा काही एकच आलं होतं, copyright strike होती ती, तर त्याच्यामुळे तर नव्हतं करत. बट बाकी पण होतं, ऑफिसचं वगैरे काम होतं. तर मग मध्ये मध्ये रील्स आणि शॉर्ट्स पण टाकत होतो मी, ते तर तुम्ही बघितले असाल. आता जरा फिरायला जाणार आहे तर सुरुवात करू आणि मग Copyright strike जो आला होता त्याची मी त्या दिवशी व्हिडिओ पण रेकॉर्ड केली होती, बट ती क्लिप टाकतो मी दोन मिनिटाची, ब्लॉगच्या शेवटी टाकतो जे काय झालं होतं ते. तर आता संध्याकाळी पुन्हा जातो आणि सांगतो तेव्हा गाडीला किती काय खर्च आला. पावणे पाच होत आले आणि मी आता गाडी घ्यायला आलो. कॉल आला होता त्यांचा की झाली आहे म्हणे, टेस्ट करून बघतो, म्हणजे एकदा ride करतो की तो खडखड आवाज येतोय का नाही, नसेल तर गुड टू गो आहे, वेल डन. आणि ज- खर्च तर काही नाही लागला, म्हणजे जस्ट सर्व्हिसिंग आणि ऑइल चेंज होईल त्यामध्ये, बाकी काही नाही आहे. सो let see, समोरच आहे तिकडे. चलो, गाडीचा आवाज पण बंद झाला, तर टॅपरचा आवाज होता काहीतरी. तर गाडी एकदम स्वच्छ मस्त धुतलेली पण आहे, पॉलिश वगैरे केली तर करतो. आता घरी निघतो पहिले आणि ऑफिसचं काही काम असेल तर बघतो. तर चला मग आता भेटूया पुढच्या पुन्हा एका नवीन vlog.
तर थोड्या वेळा आधी चॅनल बघत होतो, सर्व स्टॅटिस्टिक्स अँड ऑल. तर मी जस्ट बघितलं की मला आलेला आहे माझ्या short वर copyright strike. It is not claim, तो strike आहे. तर डिफरन्स असा आहे की जर मी इथं गेलो तर त्यांचं म्हणणं आहे की भाई मी ते इंडियाची वाली बनवली होती ना रील एक, तर त्या रीलवर दिला, short वर दिला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की नव्वद दिवसात जाईल, नाही तर मेल करा. दोन ऑप्शन दिले होते त्यांनी, तर ऑप्शन इथं होते इथं. तर मी त्यांना तर आता मेल केलेला आहे. सो बघूया आता काय होतं. This is the mail. हा मेल मी त्यांना केला की रिक्वेस्ट केला,
त्यांना रिक्वेस्ट केलं की भाई तुमचा क्ले strike मागे घ्या, नाही तर मग चॅनल रिकमेंड नाही होणार, व्हिडिओज रिकमेंड नाही होणार. तर बघू, आजचा दिवस चांगला चालला होता, पण हे strike आलं, मेल वगैरे करावा लागला त्यांना आता. तर होप सो किती घेतील, नाही तर नव्वद दिवस मला एकदम शांततेत व्हिडिओ अशा टाकावं लागतील की त्याच्यावर क्लेम नाही येणार, आणि तीन क्लेम आले तर चॅनल बंद. तर बघू काय होतं आता.